Good morning, welcome back to my channel. तर सगळे म्हणत होते डेली रुटीनचा व्लॉग काढ, डेली रुटीनचा व्लॉग काढ ताई. आता मग मी डेली रुटीनचा व्लॉग काढते आज. तर आत्ता झाली आहे सकाळ, आत्ता मी उठली अशी. आधी आपण केस विस आवरू. नाही, आधी मी हे करेन.
बिछाण्याचा घडा घालून नंतर मग आपण नाश्त्याला लागू. ठीक आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझी ताकद झाली आहे.
कोणी काय बोलायचं नाही, मी केस खोलूनच झोपते.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सकाळ सकाळ आवाज माझा कमी येत असेल, एनर्जी लो आहे जरा. उठल्या उठल्या मला आठवलंय तुमच्याबद्दल. बघा, तुम्ही फर्स्ट प्रायोरिटी आहेत ना म्हणून. हे पण झोपलाय, दादा पण झोपलाय, मम्मी पण झोपलेली आहे, म्हणून मी हळू बोलते. तर आता मी उठले, आता आपण रेडी होऊ आणि मग नाश्ता वगैरे करू. मी तुम्हाला दाखवते की daily routine माझा कसला आहे. तुम्हाला आवडतो का नाही काय माहीत, पण आवडेल नक्की. ओके,
पण मला स्वच्छ नाही आवडतं, म्हणून मी झाडू मारते. हे बोलायला पाहिजे होतं काय की मम्मी म्हणेल काम नाही केलं. आणि मी झाडू मारूंगी, उसके बाद सगळं काम उरकूंगी. ठीक आहे.
बघायचं आहे ना daily routine तुम्हाला. daily routine नावाखाली मा माझ्याकडून मजुरीसारखं काम करून घ्यायचं ते बघायचं तुम्हाला, नाही का? ठीक आहे ना. नाही बघा, हे दोघं असे बसलेत मोबाईल खेळत आणि मग पप्पाला सांगतात काहीच काम नाही करत. ते पण मी माझं नाव सांगतात. ह्या दोघांची एक टीम होती, माझा टीम मेंबर नाही म्हणून वय, माझे पप्पा नाहीत म्हणून काय.
हाँ,
माझ्या आणि पप्पाची टीम आहे आणि ह्या दोघांची टीम आहे. हे दोघं मला एकटीला पाडतात. कसे मोबाईल खेळू राहिलेत बघा दोघं.
जलवा है हमारा.
ही ही बघा कशी बघू राहिली. नाही नाही काय नाही नाही.
आम्ही नाही खेळत.
मग हे काय, मग हे काय
आता इतके जस्ट घेतला.
काय जस्ट बिस्ट काय नाही, घेतला घेतला गुतली नाही.
आत्ता घेतला.
आता व्हिडिओ क्लिप आहे हा बघा, हा व्हिडिओचा.
टेक this and कैमरे में देख लूं तो तेरे को व्यूज ज्यादा आएंगे, इसलिए मैं देख.
यो बापरे,
अरे आपण त्या शिवरायांचे भक्त आहे, आपण शिवरायांचे पोरं आहेत, आम्ही मावळेत मावळे म्हणतो.
आता मी स्वयंपाक करतीये, दादाचा डब्बा तयार करते. आता दादाला डब्बा देईन, मग मी नाश्ता करेन आणि मग मी तयार होऊन जाईल. बहुत काम है रे बाबा, तुमको लगता है ना मैं काम नहीं करती. मग मी आणि मम्मी नाश्ता करतो आणि मग तयार होईल आणि मग बाकीचे कामं करेल आणि मग जाईल. ही माझी चपाती अशी गोल फुगती, बघितलं ना? क्या मस्त हाऊस वाईफ मटेरियल आहे मेरे बाबा. पण मला कुणाची बनायची नाही, समजा समजा. आता मी दादाचा डब्बा भरते आणि मग आपण भेटू, ठीक आहे? आता मी बंद करते ना पप्पा तिकडे सोडतील तुला, नाही तर दादा सोबत ये. तर आता इथं आम्ही रेडी झालोत आणि आता मी दुकानात चालले दादाकडे मेडिकलमध्ये. तिथे थोडं काम आहे माझं, तिथं ते करते आणि मग तिकडून दुसरीकडे जायचं आहे मला. त्याच्या तिथंच सांगेल मी कुठे जायचं आहे कुठं नाही, का की daily routine माझा हाच आहे सध्याला तरी. हो क्या बताय. मी तिथं दादाची हेल्प करायची आहे, त्याच्यानंतर थोडेसे माझे पण काम आहेत ते पण करायचे आहेत आणि मग दुसरीकडे बाहेर जायचं आहे. ओके, तिकडून मला तुम्हाला सांगण्यात काय हरकत आहे यार. तर माझी प्रॅक्टिस आहे तिकडे नाटकाची, तर तिकडे जायचं आहे मला, त्याच्यामुळं मग तेच चालू आहे. पळधाव, सॉरी धावपळ. भेटू आत्ता. चला आत्ता आपण मेडिकलला जाऊ, ऑलरेडी खूप लेट झालं आहे. दादा माझ्यावर लय मस्त चिरकणार आहे एकदम. बाय. क्यूट दिसते ना मी?
ठीक आहे.
हाय, आले मी मेडिकलमध्ये पोहोचले. दादा बघ, मी एवढ्या लांबून आवरून बिवरून तुझ्याकडे आले बघ.
कमून आली?
नऊ ऑगस्ट आहे ते जवळ, म्हणून एवढे तीन एवढे तीन चार दिवस तरी मी तु तुझं ऐकणार आहे आणि तू जसं बोलशील तसंच मी करीन, ठीक आहे?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. नऊ ऑगस्टला काहीच नाहीये.
हा, म्हणून म्हणलं ना दोन तीन दिवस त्याचं ऐकणार आहे म्हणून नऊ ऑगस्ट पर्यंत म्हणून बघून घे. तुला जे जे काही करून घ्यायचं असेल माझ्याकडून ते करून घे. तेवढे चान्स
लय पाय दाबून दाबून दे बरं मला, लय पाय दुखू राहिले,
थोडस दिलंय, थोडस थोडक्यातच राहायचं आणि थोडक्यात संपवायचं. आणि आणि मास्टर बघा दुसऱ्यांच्या बहिणींसाठी इथं गिफ्ट वाउचर तयार करतोय, सॉरी गिफ्ट हॅम्पर बनवून राहिला हा दुसऱ्यांच्या बहिणींसाठी, आणि स्वतःच्या बहिणीकडे लक्ष सुद्धा नाहीये त्याचं की तो बहीण कुठं काय करते म्हणून.
लय पाय दुखू राहिले बापरे.
ते दाखव ना किती.
दाखवलं ना गिफ्ट हॅम्पर, हॅम्पर हे बघा किती छान छान food Beed, Avenue Park Avenue watch लोटे चोकोपाई एव्ही सगळे त्यांनी सेंट बीट सगळे दिले आणि स्वतःच्या बहिणीला स्वतःच्या दुकानातलं एक बॉडी लोशन सुद्धा देत नाही हो, दहा रुपयाची डब्बी.
तरी तुला जा.
आणि मी गेले ना बाहेर, मग फक्त एकदाच फोन करतो, ते पण मी सांगते त्याला की दादा मी पोहोचले बरं का, मम्मीला सांग. मग म्हणतो हा ठीक आहे ना, मग काय करायचं.
दिदू, तू फ्रीज मध्ये बस. दिमाग थंडा ठेवायला फ्रीज मध्ये बस, नाही तर त्यांनी दिमाग ठंडा होना चाहिए.
ए दादा आता गेलाय बरं का, आता गेल्या तिकडे आईस्क्रीम आणायला गेलाय मला थंड करायला. बघितलं ना, हे आमचं असंच असतं बाबा, आमचं असंच आहे. लोक इथे तरसतात माझ्यासोबत फोटो काढायला आणि हे पोरगा इसको कदर ही नाही आहे. पण नऊ ऑगस्टला तर मी ह्याला लुटणारच लुटणार आहे. चलो अभी काम पे लगते हैं. आणि ते पण ह्याच्याच कामासाठी आली मी. पाहिलं ना, इतना बडा दिल है मेरा, इतना. चल ना आते ना.
धूळ होती सगळीकडे, कारण की त्याच्यात आहे ना, त्याच्यात लय धूळ आहे. पप्पानी ते काय दिदू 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 पण आहे.
बरं आहे का?
हा हा, बरं आहे बाप्पा. कस काय, बरं आहे ना तुझं?
हा बरं आहे.
त्यांचं दाढ दुखत आहे, विचारता.
छान आहे, छान छान.
जेवले का?
जेवलं. आता झालं जेवण. जेवलो आता.
केसांना काय केलं?
हा.
केसांना काय केलं?
कसं जेवले तसे तसेच हे आता काय.
सेट करा ते.
भागपा आलाय का मग आता?
ए, सेट नाही करत.
झोपलो होतो.
झोपले होते काय?
हा, झोपलो होतो.
आता पाच वाजलेत. आता मी चालले माझ्या प्रॅक्टिसला. माझं स्कार्फ बांधून चालले. मला आत्ता ध्यानात आले एक क्लिप राहिली म्हणून. हे दोघे ह्यांनी मला हाणले आत्ता आणि ह्योच आईस्क्रीम खाते, मला नाही दिली याने.
दिले तू खाऊनच मोकळी झालेली आहे.
आता मी चालले प्रॅक्टिसला. आता प्रॅक्टिसवरून डायरेक्ट संध्याकाळीच येईन, तोपर्यंत तिथं जाते, प्रॅक्टिस करते, मग रात्री भेटू. Okay, bye.
तसंच मी बघत राहिलो तुझ्याकडे आणि मी तुझ्या बाबाकडे तुझ्यासाठी मागणी केली आणि त्यांनीही निसंकोचपणे माझ्या हातात तुझा हात दिला. संजना.
हे बघा, आत्ता मी घरी पोचली आहे अकरा वाजता. आत्ता इथं अकरा वाजायला पाच मिनटं बाकी आहेत. पूर्ण दिवस माझा असाच जातो. तर तुम्ही बघितलं माझा आजचा दिवस कसा होता. आजचा नाही, माझं daily routine हेच आहे. फक्त मध्ये शॉप होती, आता शॉप थोडासा मी ब्रेक घेतला आहे शॉपला, का की माझं दुसरं काम असतं तर त्या त्या निमित्त मला तिकडं जावं लागतं, तर मी एवढा फुल टाईम नाही देऊ शकत, त्याच्यामुळे थोडा ब्रेक घेतलेला परवडेल. तशी ऑनलाईन कामे चालू आहेत माझे, ऑनलाईन कस्टमर्स जे आहेत ते आहेत माझे.
बट तरी पण. तर आजचा दिवस बघितला तुम्ही कसा होता, कसं वाटलं तुम्हाला, तुमच्या डेली रुटीनमध्ये काय काय होतं काय काय नाही, किंवा माझ्या माझ्या दिवसभरात जे मी तुम्हाला दाखवलं व्लॉगमध्ये, तर त्याच्यात तुम्हाला असं काय वाटतं की बाबा हिनी अजून एक्स्ट्रा हे केलं पाहिजे किंवा हे हे तू एक्स्ट्रा करते हां, ह्याच्यातून तू काट, असं काही असेल तर एक्सप्रेशन द्यायची गरज नव्हती मला. तर असं काही असेल तर ते सांगा, because सगळे कामं ते इम्पॉर्टंट आहे. आता मा माझे चार भागं करून चार जागेवर मी नाही पाठवू शकत. तर जेवढं माझ्याकडून पॉसिबल आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचतीये. जेवढं मा म्हणजे माल माझी इच्छा अशी ना, तुमची जेवढी इच्छा आहे ना की सुरक्षाने व्लॉग्स टाकावं, डेली व्लॉग्स टाकावं. मी काही काही ते एवढे लोक म्हणजे डी एम्स करतात ना यार, all warm hugs to you and all love to you की तुम्ही एवढा मला सपोर्ट करतात. And I am sorry to की मी जशी तुमची अपेक्षा आहे माझ्याकडनं मी तशी पूर्ण नाही करू शकत आहे. त्याच त्याच्यासाठी मला कधी कधी फील होतं थोडंसं की पण तुम्ही या तुमचा सपोर्ट बघून म्हणजे तुम्ही विचारतात ना कॉन्फिडन्सचा रिझन, तर तुम्हीच लोक आहेत. म्हणजे काय की माझ्या डी एममध्ये एक ताई आहे, त्या ताईने मला मेसेज टाकला होता, मी नाव नाही घेणार विनाकारण उगाच, पण त्या ताई होत्या, तर त्या त्यांनी मला मेसेज टाकलेला, तू खूप छान काम करतेस आहे, तू जे करते ते कोणच नाही करत, तू एवढी शांत राहते, एवढे लोकं बोलतात. आणि त्यांनी खूप जास्त सपोर्ट केला. आणि लास्टमध्ये त्या मला जे आवडलं ना, तर त्या बोलल्या होत्या की तू आहे ना एक काम कर, तू डेली व्लॉग्स टाक, लोकांचं ते जाऊ दे, लोक काही बोलतात, लोक देवालाही नावं ठेवतात, आपण तर मनुष्य आहेत, आपण कठपुतली आहेत, आपल्याला खेळवलं जातं देवाच्या थ्रू, त्याच्यामुळं तू व्लॉग्स डेली टाक, फक्त तुझ्या लाईफमध्ये काय चाललंय ना आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे. म्हणजे यार एवढं प्रेम आणि एवढं तुमचं, तुम्ही यार तुमचा म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही फक्त मेसेज करताय मला, पण तो फक्त नसतो माझ्यासाठी, because ते पूर्ण म्हणजे मला असं वाटतं की मी जग जिंकलंय. एक पण तुमचं एक एक मेसेज, एका एका जणाचा एक एक मेसेज, साधा हॅलो पण आला ना, हॅलो ताई कशा आहेत, किंवा हॅलो मी तुम्हाला पसंत करतो, काही पण एक्स वाय झेड, किंवा काही सपोर्टिव्ह किंवा मोटिवेशनल किंवा हेटर्सनी दिलेला मेसेज, ऑल डी एम्स, म्हणजे मला असं आहे की वाव वाव, म्हणजे लोक, तुम्ही लोक मला एवढं सपोर्ट करता, हेटर्स लोक पण, हेटर्सच्याबद्दल मला बिलकुल हेट नाही आहे, because यार ज्या कमिया ते लोक बघू शकतात, मे बी ते दुसरे नाही बघत, तर मी त्यांना नेगेटिव्हली नाही घेणार, तर ठीक आहे. पण तुमचं यार म्हणजे मला खूप चांगलं वाटलं. फक्त माझं एवढं आहे की माझ्याकडून जेवढं, हा पप्पा दोन मिनटं हा व्लॉग चालू आहे, म्हणजे माझ्याकडून जेवढं तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे तेवढं माझं पोहोचत नाही आहे. तर त्याच्यासाठी यार I am sorry sorry sorry. मला पण बॅड फील होतं, पण टायमाचा लोचा आहे, बाकीचे अजून प्रॉब्लेम्स आहेत तिथं, त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे कसं सांगू आता, पण आहे. पण मी प्रयत्न करते आहे की तुम तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला माझे डेली व्लॉग्स हवेत, तर मी आत्तापासून म्हणजे I promise की आत्तापासून जेवढं पॉसिबल होईल, जेवढं मला म्हणजे एफर्ट्स टाकता येतील, जेवढं माझ्याकडून मला पुशअप देता येईल ना त्याला, त्या गोष्टीला की माझे व्लॉग्स पडले पाहिजे, मी तेवढं पुश देईन. फक्त तुमचा सपोर्ट असाच राहू द्या कायम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि भरपूर शेअर करा. ओके, माझी फक्त एक इच्छा आहे की माझे इंस्टाग्रामवर वन लॅक व्हावा, that's it. तर इथेच आजचा व्लॉग संपतो आणि येस, लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. ओके.